Bhadgaon तालुक्यातील महेंदळे येथील शेतकरी आबा रामकृष्ण पाटील यांच्या शेतातील गाईच्या गोठा शेडला आज दिनांक 2 जून रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. यात शेड हे चारा व ताडपत्रीचे असल्यामुळे व त्यात चारा भरलेला असल्यामुळे आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण केले. शेडमध्ये बांधलेल्या दोन दुभत्या गायी व दोन वासरांचा होरपळून जागीच मृत्यू झाला आहे, तर चार गायी होरपळून जखमी झाल्या आहेत. शेडमधील पशुखाद्य साठवून ठेवलेला चारा कुट्टी व शेती अवजारे जळून खाक झाली. यात शेतकऱ्याचे सुमारे 3 लाखाच्या आसपास नुकसान झाले आहे. वाऱ्याचा वेग जास्त असल्यामुळे आग आटोक्यात येत नव्हती. त्यामुळे Bhadgaon येथील अग्निशमन दलाची गाडी बोलून आग आटोक्यात आणण्यात आली. Bhadgaon पशुवैद्यकीय टीम सुद्धा घटनास्थळी दाखल होत जखमी गायी व वासरांना उपचार सुरू होते. तलाठी निलेश बाविस्कर यांनी पंचनामा केला आहे. यावेळी सरपंच मोहन बदाने, पोलीस पाटील अविनाश पाटील व गावकरी उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.